ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भारत जिंदाबाद यात्रेद्वारे भारतीय सेनेला अभिवादन. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेतर्फे सांगली जिल्ह्यातून देशभक्तीचा जागर. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटचे राष्ट्रीय अध्यक्ष व केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या आदेशानुसार भारत जिंदाबाद यात्रेचं आयोजन सांगली जिल्ह्यात करण्यात आलं. ही यात्रा भारतीय सैन्याने पाकिस्तानातील दहशतवाद्यांविरोधात यशस्वीपणे राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरला मानवंदना देण्यासाठी आयोजित करण्यात आली होती. सैन्यांच्या शौर्याचं कौतुक करून त्यांच्या मनोधैर्याला बळ देण्याचा या यात्रेमागील उद्देश होता.
सांगली जिल्ह्यातील या कार्यक्रमात पार्टीचे विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र राज्य सचिव जगन्नाथ ठोकळे, जिल्हा अध्यक्ष राजेंद्र खरात, युवा आघाडी जिल्हा अध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, महिला आघाडीच्या छायादिदी सरवदे, शहर जिल्हाध्यक्ष पोपट कांबळे, रोजगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष अरुण आठवले, कवठेमहांकाळ तालुकाध्यक्ष पिंटू माने, तासगावचे तालुकाध्यक्ष प्रवीण थेटे, कडेगावचे जितू सोरटे, जतचे संजय कांबळे, आटपाडीचे धनंजय वाघमारे, प्रसिद्धी प्रमुख योगेंद्र कांबळे, मिरज शहर अध्यक्ष अविनाश कांबळे, युवक तालुका उपाध्यक्ष रसिक जकाते, तालुका सरचिटणीस मिरज प्रथमेश करणे व इतर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. या यात्रेद्वारे देशप्रेमाचा संदेश देत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेने भारतीय सेनेच्या कार्याचे खुलेआम समर्थन व गौरव केला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
दहशतवादी हल्ल्यामध्ये आपल्या भारत देशाची पर्यटन स्थळा ठिकाणी गेलेले आपल्या पर्यटकांना गोळ्या घालून हत्या करण्यात आली, जात विचारून गोळ्या घालण्यात आल्या. याचा बदला भारत देशाने देखील पाकिस्तानचे दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करून घेतलेला आहे. ऑपरेशन सिंदूर या नावाखाली देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे ऑपरेशन सक्सेस केलेलं आहे. म्हणून आपण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सांगली जिल्ह्याच्या वतीनं पहिल्यांदा भारतीय सेनेचा आम्ही धन्यवाद मानतो, आभार मानतो. आज ते देशाच्या सीमेवर काम करत आहेत म्हणून आपण इथं मोकळा श्वास घेऊ शकतोय. म्हणून आरपीआयच्या वतीने पहिल्यांदा देशाच्या सैनिकाचा आम्ही आभार मानतो आणि आदरणीय आमचे नेते केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशाने आज या जिल्ह्यामध्ये भारत जिंदाबाद यात्रा रॅली आपण काढलेली आहे. या रॅलीचं मार्गदर्शन आमचे राज्याचे सचिव जगन्नाथदादा ठोकळे, जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे राजेंद्र बापू, त्याचबरोबर आमचे संजय दादा कांबळे, पोपट कांबळे साहेब किंवा आमचे श्वेतभैया युवक आघाडीचे आणि आमच्या छायादिदी महिला आघाडीच्या या सर्वांच्या नेतृत्वाखाली ही यात्रा संपन्न झाली आणि या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल मी पक्षातील सर्वांचं मी मनापासून धन्यवाद मानतो.